बार्शीटाकळी पंचायत समितीचे उपसभापती बनले ठेकेदार, दबावाखाली होतात थातूरमातूर कामे. मोरहळ, खेरडा खुर्द, पाराभवानी, मोझरी खुर्द येथील विकास कामाचा बट्ट्याबोळ. बार्शीटाकळी पंचायत समितीचे उपसभापती यांनी गेल्या अनेक वर्षांपासून ठेकेदारी सुरू केली आहे असा तालुका बोलतोय. उपसभापती यांच्या दबावाखाली विकास कामे थातुरमातूर केली जातात असा लोकांचा आरोप आहे. मोरहळ, खेरडा खुर्द, पाराभवानी, मोझरी, घोटा या ठिकाणी नाली बांधकाम आणि रस्त्याचे बांधकाम बोगस झाले असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला. बोगस कामाचे देयके झटापट काढण्यासाठी पंचायत समिती बांधकाम विभागातील अधिकारी हे सुद्धा दबावाला बळी पडत असल्याची चर्चा आहे. बार्शीटाकळी पंचायत समितीचा कारभार बोगस झाला आहे असा ग्रामस्थांचा आरोप आहे. कारण पंचायत समितीचे बीडीओ आणि उपसभापती यांचा वचक नसल्यामुळे पंचायत समितीमधील कर्मचारी अधिकारी वारंवार दांड्या मारतात. सर्वसामान्य लोकांची कामे करत नाहीत. केवळ सत्ताधारी लोकप्रतिनिधी यांची कामे मात्र फटाफट केली जातात. या विकास कामातून पंचायत समितीच्या बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांना खुलेआम कमिशन दिले जात असल्याची सुद्धा चर्चा आहे. पंचायत समितीचे उपसभापती यांनी जनहिताचे कार्य करण्याऐवजी स्वतःची ठेकेदारी करून पैसे लाटण्याचे काम सुरू केल्याचे चित्र आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बार्शीटाकळी पंचायत समिती अंतर्गत होत असलेल्या सर्व विकास कामाची कसून चौकशी करावी, त्या बोगस कामाचे देयके थांबवावे. सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पंचायत समिती बांधकाम विभाग अंतर्गत झालेल्या विकास कामाची क्वालिटी कंट्रोल मार्फत चौकशी करावी अशी मागणी जिल्हा परिषदेच्या सीईओ यांच्याकडे करण्यात आली आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.